गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण अहिवंतगडला जाणार आहे. असं की मोठी ट्रॅव्हलर केलेली आहे मस्त गल्लीतली, भरपूर पंधरा दहा एक पंधरा जण आहे, तर मजा येईल खूप. मित्रांनो, पब्लिक जमली पण अजून गाडी नाही आली, <laughs> त्याच्यामुळे अजून काही जायचं.
फुस गेला, फुस गेला.
तर शामराव, आपण कोणत्या गाड्याला जाणार आहे?
अहिवंत, अहिवंतवाडी.
अहिवंत. चला बघू आता लवकर गाडी आली तर जाऊ, नाही तर ब्लॉग बघू होणार. मित्रांनो, आता गाडी आली आहे. आठ वाजेपासून वाट बघत होते पोरं, फायनली गाडी आली. आठ रे आठ वाजेपासून इथं आहे आम्ही. असं राहतं का नियोजन? सांग तू, काय म्हणणं आहे तुझं याच्यावर?
एकदम भंगार नियोजन.
हा, अजून गाडी आहे ना.
घेतलं शुंबडीमध्ये पुढे बसून.
मित्रांनो, आपली क्रुझर आली आहे मस्त. आता फायनली जर्नी चालू होईल आपली.
जर्नी चालू झाली आहे.
बसा वाटा बसा, बरोबर झाला वाटाबाट. ऑलरेडी लेट झालंय, चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मित्रांनो, निघाले आपण. ए बघा रे, इकडे बघा सगळ्यांनी.
मग सोम पैसे घेतले ना?
असं आहे की आता निघालो आपण.
पालखी तुझ्याकडून आहे बरं का बुवा आम्हाला.
हम्म.
डांबर आला बाबा.
ए मधी कोण आहे?
Zoom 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 camera.
ए भाई, दिली साईड, डंपरने साईड दिली रे भाऊ, जागा नव्हती रे.
धन्यवाद का.
भाऊ, रस्ते चुकल्यामुळे आता आम्ही परत चाललोय, वणीच्या रस्त्याने जाऊ.
बाई बाई वाड्यावर या. बाई.
बाई.
पोलीगत धोका.
भाऊ, रस्ते चुकल्यामुळे आपण परत आता वणीच्या रस्त्याने जाणार आहे. तुम्ही पण अहिवंत रोडने.
कोणाला धार लागली? नाही नाही किल्ल्यावर येते अहिवंतवाडी.
थांबून थांबून घ्या.
चालेल
येऊ नाही तर मग एखाद्या पिशवी झाला.
कडक व्ह्यू आहे रे डोंग्या.
आता इथून गाईड घेतोय आम्ही. अहिवंत फोर्ट पाशी पोहोचलोय. मस्त आहे की पब्लिक. आता पोहोचलोय आपण. आता गाईड घेऊन मस्त जाऊ आपण मग फोर्टवरती.
तुम्ही कुठले?
ट्रेकिंगला सुरुवात. खूप अवघड आहे. वरती मुलं गेले खूप. काय मस्त व्ह्यू आहे मित्रांनो. आपण फर्स्ट पॉईंटपर्यंत पोहोचलोय. इथून आता इथं असं बरोबर हा पब्लिक चालली वर हळूहळू.
अरे बसून बोल, आवाज नाही निघत.
काही नाही. पा ट्रेकिंग फुल फोटोशूट चालू आहे आमच्या पोरांचं. मस्त आहे की. त्या रस्त्याने जेव्हा आपण आलो होतो आता
आणि जरा ते हो
मस्त डोंगर हे करून तुम्ही पाहू शकता इथं एकदम रिस्की ठिकाणी काढा काढाने चालायला लागतंय. हम्म काय खाली तरी टाईप आहे छोटी, पण तरी टाईपच वाटतं.
अरे माझा उजवा डोळा डायरेक्ट तिकडे झाला माहिती का?
वा पोरं कुठं जाऊन पोहोचले.
ये रे बाबा, हे नवन्या पुढं पाय तू खाली.
पहा पोरं कुठं जाऊन पोहोचले.
इकडे खाली पाहिलं का? इकडे मी दाखव. इकडे पाहिलं का? इकडे पाहायचं लक्ष थांब. मी दाखव.
खतरनाक आहे एकदम. म्हणजे गड असं वाटलं संपला, पण अजून चालू. बघा काडा काडा रस्ता आहे, समजत पण नाही. डायरेक्ट दरी दरी टाईप आहे एकदम. मित्रांनो आता इथं आलो आम्ही, पण शक्यतो तुम्ही गाईड आम्ही पण घेतलाय, तुम्ही पण घेऊन घ्या, कारण की रस्ता काही समजत नाही. बा तुम्हाला दिसतंय का काहीच रस्ता समजत नाही कुठे गेले काय.
घे आता मागचं दाखव आपण.
एकदम रिस्की आहे, रस्ता काहीच समजत नाही. तुम्ही गाईड घेऊन टाका, तुम्ही पण गावातून गावात ते सांगता, सजेस्ट करता.
झाली रे.
गाईड घेतल्याने म्हणजे रस्ता चुकणार नाही आणि घरी पोहोचू आपण. <laughs> त्यामुळे गाईड घेऊन घ्या. वाव मित्रांनो, आता आपण दरीतून वरती चाललोय.
नाही भाई, आता दरी चढलो, खूप रिस्की आहे. छोटा गड आहे पण रिस्की खूप. म्हणजे फॅमिली सोबत येणं तरी इथं टाळावे असं मला तरी वाटतं. रिस्की आहे चढणं खूप. दगड सटकू राहिले, पाण्याने वाहून आलेले दगड आहे सर्व. त्या फोर्टला चाललोय, पायऱ्या खूप छोट्या आहे, रिस्की जाणं, तरी पण मी ट्राय करतोय आता जायचं. त्या बुधा फॉर्ट एक बुरुज आहे, ते पाहायला मुलं चालले, खूप रिस्की आहे, तुम्ही बघू शकताय. हम्म, शक्यतो जाणं टाळावे. आपण ते बुरुज पाहायला इथं टाळलंय कारण की रिस्की जाणं, कारण ते गेले कारण की खूप छोट्या छोट्या पायऱ्या रिस्की, त्यामुळे जाऊ द्या. तरी मित्रांना सांगितलं की व्हिडिओ काढून आणा, तर आपण मग टाकून देऊ ब्लॉगमध्ये, काय टेन्शन नाही. पण ठीक आहे, रिस्की तर कशाला.
हे बघा मित्रांनो, सर्व सह्याद्रीची कडा कशा प्रकारे दिसत आहे तुम्ही बघा. आता आम्ही सर्वात वरच्या कडेला आलेलो आहे.
तर मित्रांनो तो बुरुज बघू शकता, तिथं मुलं जाऊन आले आता. मस्त आहे की आता मस्त आहे की भत्ता खायला बसले पोरं, मस्त आहे की भत्ता खाऊ आता बसून. फर्स्ट ब्रेक, आता भत्ता खायला बसतोय मस्त आहे की. आपण आता किल्ल्याच्या दुसऱ्या फेज पर्यंत आलोय मित्रांनो. ह्या पोरं इथं चालू राहिले. इथून आपल्याला वरतून असं असं इकडं खाली उतरू आपण. जास्त अवघड नाही ट्रेक, पण दोन तीन टप्प्यात येतं चढायची सवय आली तर खूप दम लागतो. एकदम इझी ट्रेक आहे, काय काय रिस्की पॉईंट आहे, पण ठीक आहे. हवा वगैरे खूप भारी चालू आहे मित्रांनो. रस्ता काय संपतच नाही अजून, काही म्हणतं फोर्ट काय आला नाही, रस्ता कडा कडानी चालूच आहे अजून. कधी येईल काय माहिती. आम्ही दोघंच पाठीमागं राहिलोय, बाकी चालू आहे हळूहळू. चला कंप्लीट तर करूच.
ते बसेल होतं, त्यांनी हात लावून उठवून दिलं.
इथे एक वरती मंदिर पण, एक छोटा तलाव आहे.
मंदिर आहे.
पोरं, लहान पोरांनो हात धरा आणि पटापटा पुढं चला. मी सगळ्यांना पुढं नाव ना चाल.
नाही तर काय काय आता किती वेळ झाला?
झाला ना ब्लॉग झाला तुझा, चाल
चला चला सगळ्यांनी चला
त्यांना काही कळत नाही.
पटकन.
चला गाई चला पटापट चला रे पोरांनो, चला पटापट. चालेल ना काय तो बडवा चल. मित्रांनो बाई इथं गुफेत चालले, गुफा पाहायला चाललोय आम्ही इथं मस्त गडावरचे.
एका खाली धरलाय ना मी, ये ना.
आता
एवढा रडू राहिला लहान आहे.
चला लवकर, गुफा पाहणं चालू आहे इथे आता. पोरांना कशी होती गुफा? गुफेत आलोय आपण. रिस्की खूप उतरणं, उतरणं खूप रिस्की इथून. गुफेत आता आलोय आपण. चला गुफा दाखवू तुम्हाला.
मला पण दाखव.
हम्म
हा उमेश, उमेश.
कुठून जाऊ रे? इकडूनच जावं असं वाटतंय.
इथं मी खजिना लपवायचो ना त्या रानामध्ये. मी नाही खजिना लपवायचो इथं मी. दारू गोळा वगैरे सगळं इथं जपायचो आणि इकडून कोणी आलं का लगेच ढिसके.
हा
काय
हे असं इथं येऊन आपल्या किल्ल्यांची दुर्दशा करता काही जण, असं नाही केलं पाहिजे. आपण आपला इतिहास जपला पाहिजे. तर आम्ही चाललोय. भाऊ अजून म्हणतो दीड तास आहे अजून, जास्त टाइमपास करू नका, लवकरात लवकरात पाहून निघा. काय फोटोज वगैरे काढत बसलो का टाइमपास होतो. चला लवकरात लवकर. आलो आलो. दुपारच्या साडेतीन वाजले आता मी गुफेपाशी. बघू आता किल्ला पूर्ण करूनच जाऊ, खूप टाइम झालाय. मित्रांनो इथं पिण्याचे पाण्याचे कुंड आहे.
हा टाकून.
अरे तसं नाही, कुंड आहे असं की पहिले गार्डनवर राहायचे, आता काही गार्डनवर दिसत नाही आपल्याला. काही काही ठिकाणी आहे तर ते उत्तम सोय राहते की आपण आलो कधी नसलं पाणी तर मग पिण्यासाठी नाही का, डायरेक्ट पिऊन घ्यायचं, काय टेन्शन नाही. एकदम बाटल्या भरून घ्या, काहीच ठेवू नका.
घ्या मग सगळ्या घ्यायच्या भरून बाटल्या वापस.
हा मग
पुढे आहे का पहिले पाहू दे मला.
सगळे मस्त पाणी पिऊ राहिले. आता झाला थोडाच राहिला आता किल्ला सर्व झाला आता.
जाऊ द्या झाड पाणी पी.
तर परत एक मंदिर आहे छोटंसं काहीतरी. गडाच्या औषध एकदम थोडी थोडीच बाकी राहिली, पण ट्रेकिंगला मजा येते पण.
व्हिडिओ व्हिडिओ मॅन कॅमेरामॅन
हम्म बरोबर नका अंदा कसं आहे पाणी?
पाण्यामध्ये पाणी
पाणी.
विहिरीतलं खूप पाणी पाणी आहे.
नॅचरल पाणी,
हे बघा पाणी.
नैसर्गिक पाण्याचे कुंड, पुरातन काळे.
पाण्यासारखं
तुम्ही बघू शकता पाण्याचा फ्लो तिथून कसं येतोय, एकदम नितळ असं पाणी.
अलग टेस्ट आहे.
कोणता फ्लेवर आहे? कोणता फ्लेवर?
नाही ना हो, काय हो तलाव का एक तळा केलेला आहे गडावरती, बांधणी अजून पण दिसतीये. इथं दुसरी गुफा आहे मित्रांनो.
अहिवंत फोर्ट, अहिवंत किल्ला. एक छोटीशी गुफा आहे, इथं पण पाण्याचा साठा गेलेला आहे.
तरी समोरून बघ, हे पाणी पण घे त्याच्यामध्ये.
इथून रिस्की खूप उतरणं, तुम्ही पाहिलंच असाल.
इथून समोरून घे कोपऱ्यातून.
आता मी उतरत होतो, डायरेक्ट दरी आहे खाली.
जाई ना, घे ना.
ठीक आहे, थोडेफार अवशेष आहे पाण्यासारखे. तर खाली उतरतोय आम्ही मित्रांनो इथून. खूप सुरक्षा केलेली आहे रस्त्याला, काय माहीत का बरं. मित्रांनो, आता आपण अहिवंत फोर्ट उतरत आहोत. खूप स्लिपरी आहे पाण्यामुळे, म्हणजे एंट्रीला काही नव्हतं पण एक्झिटला आहे काहीतरी पायऱ्या अवशेष उरलेले अजून. मस्त. मित्रांनो, अहिवंत फोर्ट आता उतरला. मस्त मस्तपैकी जेवण करून घेऊ आणि मग डायरेक्ट गाडीत बसून डायरेक्ट घरी. चला, जेवण झालंय मित्रांनो, आता खाली उतरतोय आपण आता फोर्ट.
मित्रा, धरता येतं का रे तुला?
मित्रांनो, आपण एवढं आत्ता क्रॉस करून आलोय पूर्ण. आपण त्या डोंगरापासून चालू केलं होतं. मस्त आहे की फोटो काढायला पॉईंट वगैरे. शेवटची गुफा मित्रांनो, <laughs> थोड्याफारच पाहण्यासारखे पॉईंट्स आहे. तिथे एक फोटो काढायचा पॉईंट दिसतोय मस्त. झाला आता दहा मिनिटात आम्ही खाली उतर. ट्रेक झालाय मस्तपैकी. भाऊ, आमचे भाऊ उतरू राहिले. खूप भंगार रस्ता आहे. थोडे दहा मिनिटात राहिले आता. मित्रांनो, ट्रेक संपलाय, एंडिंग. उतरणं खूप अवघड, उतरणं खूप अवघड आहे इथं. फायनल ट्रेक संपलाय. गाडी पब्लिक बसू राहिली. चला, बाय बाय अहिवंत फोर्ट.